हॅलो, हाय, नमस्कार. चला एकदा परत स्वागत करते तुमचं माझ्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मी तुम्हाला माझं पूर्ण घर दाखवणार आहे. मला माहिती आहे मी तुम्हाला पहिले पण दाखवलेलं आहे, पण परत मी एक नवीन सुरुवात केली आहे. तर म्हटलं चला पूर्ण माझं घर तुम्हाला मी दाखवते, कशा पद्धतीनं मी ठेवते, कुठं मी काय ठेवलेलं आहे, हे सगळं काही मी ह्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर नक्की शेवटपर्यंत बघा आणि म्हणजे मी कसं ठेवते काय ते सगळं काही दाखवतेच मी तुम्हाला. आणि माझा हॉल, बेडरूम, किचन हे सगळ्यांचं होम टूर मी आज देणार आहे. आणि मला माहिती आहे तुम्ही बघतात नेहमी माझ्या ब्लॉगमध्ये, पण मला असं वाटलं की परत एकदा तुम्हाला दाखवायला पाहिजे, का तर मी पण एक नवीन सुरुवात केली आहे, तर मग सगळं नवीनच आहे माझ्यासाठी पण, तर म्हटलं दाखवावा. आणि बऱ्याचशा ताई नवीन पण आहे, त्याची पण इच्छा आहे की माझं घर बघण्याची, म्हणून मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर न वेळ घालवता मी तुम्हाला माझं पूर्ण घर दाखवते. तर चला आता सुरुवात करते मी.
तर हे होता मेन दरवाजा माझं. मी बाहेरचं बोलू शकले नाही का आता खाली ओनर पण आहे, तर मला चांगलं वाटत नाही. हा मेन डोर आहे, तिथूनच म्हणजे घरात येऊ शकतो आपण. आणि ह्या साईडला मी माझे म्हणजे चाब्या वगैरे ठेवायचे असतात ना, त्याच्यासाठी इथं स्टँड लावलेला आहे. तर मी त्याच्यावर इयरिंग्स वगैरे पण लावून देते. तर जास्त काही चाब्या वगैरे माझ्याकडे नसतात, तर अशा पद्धतीने लावते. आणि हे मनी प्लांट तर मी ऑनलाईनच घेतले होते. तर अशा पद्धतीने मी डेकोरेट केलेलं आहे थोडंसं, म्हणजे का तर घरात पण एक वेगळं लुक येतंय किंवा छान वाटते. आपण व्हिडिओ वगैरे बनवतो किंवा म्हणजे कोणी आलं तर सगळेच बोलतात की किती छान केलंय असं तसं, म्हणून मला आवडतंय, मी करते. आणि मला पहिल्यापासून आवड आहे बरं का. खाली चेअर वगैरे ठेवते, म्हणजे कोणी आलं तर मग मी पांगवते, नाही तर चार आहे तर तशाला तसंच मी ठेवते. जास्त करून अशी पांगून ठेवत नाही का तर जास्त पसारा होतोय. आणि त्याच बाजूला इथे ना मी हे ऑनलाईनच स्टिकर घेतले होते. आता मीशोवरून मी घेतलेले होते, शंभर रुपयामध्येच मला ते पडलेले आहे. आणि त्याला पण मी व्यवस्थित डेकोरेशन केलेलं आहे थोडंसं. आणि हे आमचे फोटो आहेत. आम्ही जेव्हा मुंबईला होतो ना तेव्हा फिरायला गेलेलो ना तेव्हा हे फोटो काढले होते. तर ते अल्बम मध्ये होते पहिले, पण मी आता अशा पद्धतीने लावले का तर ते समोर दिसतात ना, तर मग छानच वाटते. काहीतरी आपली जुनी आठवणी असतात. दोन वर्ष अगोदरचे आमचे हे फोटो आहेत, तर म्हणून मी इथं लावले होते. म्हटलं दिसतात तर छान वाटते. आणि अशा पद्धतीने पूर्ण मनी प्लांट मी कव्हर केलेला आहे. तर त्याच्याच बाजूला इथं माझं हे बेड आहे, सिंगल बेड आहे तो. मला माहिती आहे की म्हणजे घरात एवढं छान दिसत नाहीये, कसं हॉस्टेलमध्ये आपण राहतोय ना तिथे असतात तसं बेड घेतलेलं आहे मी. का तर मला बसायला पाहिजे होतं हॉलमध्ये, माझ्याकडे तसं बेड नव्हतं म्हणून मी ते घेतलं होतं. आणि कसं सोफा वगैरे मी आता सध्या तरी घेऊ शकत नाही म्हणून अशा पद्धतीने घेतलं होतं. आणि हे उशाबद्दल तुम्ही मला विचारलं होतं, बऱ्याचशा ताईंना मला विचारले की हे तू कुठून घेतलंय, की बनवून घेतलंय का? तर मी हे बनवून नाही घेतले, मी रेडीमेडच घेतले होते. आणि कव्हर आहे ना मी मीशोवरून घेतले. तुम्हाला त्याची लिंक पाहिजे असेल तर नक्कीच सांगा, मी देणार, माझ्याकडे आहेत. आणि ह्या साईडला एक प्लांट ठेवलेला आहे मी. पहिले दोन होते ते, पण आता एकच राहिले, पूर्णपणे वाळून गेले. का झालं काय माहिती नाही, पण एक चांगला आहे आणि एक पूर्णपणे खराब झालंय. पण हे व्यवस्थित आहे तर त्याला मी घरातच ठेवले, म्हणजे बेडच्या साईडला मी ठेवते, मला आवडते ते घरात ठेवलेलं.
आणि खाली ना बेडच्या मी अशी म्हणजे एक चटई ठेवते, जेणेकरून आपला आता थंड आहे, हिवाळ्यामध्ये कसं आपल्या पायाला थंड लागते, मुंग्या वगैरे येते, म्हणून मी चटई खाली ठेवते आपल्या पायाला थंड लागू नये म्हणून. तर अशा पद्धतीने माझ्या हॉलमध्ये हा बेड आहे छोटासा आणि ह्या साईडला खिडकी आहे, तर तुम्हाला सगळं असं उजेड सारखं दिसेल किंवा वेगळं दिसतोय, तर स्पष्ट मला दाखवता येत नाहीये. आणि पडदे वगैरे मी हे ना म्हणजे कॉफी कलरचे लावलेले आहेत. पहिले ना मी रेड कलरचे लावले होते आणि त्याच्यानंतर व्हाईट, आणि आता ना मी हे कॉफी कलरचे लावले, तर हेच चांगले दिसतंय मला असं वाटतंय. का आता मी म्हणजे असे पूर्ण लावून ठेवत नाहीये, का तर इथं कोणी म्हणजे जास्त करून आम्ही झोपत नाही किंवा बसत नाही ना, तर मी अशा पद्धतीनं रबरनंच कव्हर केलेलं आहे. तर अशा पद्धतीने मी जाम करून ठेवते, जेणेकरून उजेड पण येते आणि त्याचं लुक पण छान येते. मला अशा पद्धतीने आवडते म्हणून अशीच ठेवते आणि जास्त करून मी रात्रीच यायला बंद करते, नाही तर असंच राहतोय. आणि त्याच्याच बाजूला इथे ना मी माझं मिरर लावलेला आहे, तर त्याच्यामध्ये ना माझं जे डेलीचं मेकअपचं सामान आहे ना तेच मी इथं ठेवतीये. तर जे मला म्हणजे रोज लागतोय ना तीच वस्तू इथं आहे, बाकीचं जे मेकअपचं असते ना ते मी पूर्ण ठेवून देते, का आता आपल्याला गरज पडत नाही तर मग वरती एवढं पसारा ठेवून पण काय फायदा नाही, म्हणून अशा पद्धतीने मी ठेवतीये. आणि वरती ना म्हणजे खिळी वगैरे मी मारू शकत नाही म्हणून आहे ना मी दोरीनंच कव्हर केलंय आणि ते चांगलं दिसत नाही म्हणून मनी प्लांटनं सगळे काही म्हणजे व्यवस्थित मी त्याला कव्हर करून घेतलं होतं. तर बरं वाटतंय आता, एवढं तर चांगलं दिसत नाही, खिळी मारलेलं चांगलं दिसतंय, पण असं व्यवस्थित लावून घेतलंय. आणि वरती मी घोड्याची फ्रेम लावलेली आहे, साईडला साईबाबाचा फोटो आहे आणि त्याच्या साईडला सगळं काही म्हणजे असं डेकोरेशन मी केलेलं आहे, तर मला आवडतंय. आणि ह्या साईडला आहे ना ही राधाकृष्णाची फ्रेम मीशोवरूनच घेतली, ऑर्डर केली होती मी, तर खरंच खूप छान निघली ती. आणि आणि सोबत आहे ना डबल चिकट टेप आली होती म्हणून व्यवस्थित ते चिपकून गेले भिंतीला आणि खरंच खूप भारी त्याचं लुक येतोय. असं नाही की म्हणजे ते मोबाईलमध्ये तुम्हाला तसं दिसतोय, पण रिअल मध्ये पण खरंच खूप भारी वाटते. आणि हा केबल आहेत ना तो चांगला दिसत नाही म्हणून त्याला पण मनी प्लांटनच मी कव्हर केलेला आहे. अशा पद्धतीने मी टीव्हीच्या समोर असं म्हणजे थोडंसं डेकोरेशन केलं, जास्त तर नाहीये, दोन्ही साईडनं तशीच मी सेम फ्रेम लावलेली आहे, तर ते खरंच खूप भारी वाटते. आणि खाली ना हा टेबल आहे, त्याच्यावर आहे ना मी शिवाजी महाराजांची मूर्ती ठेवलेली आहे. आता माझ्याकडं ना स्टँड वगैरे किंवा म्हणजे आपण भिंतीला खिळं वगैरे मारलं ना तर एका कोपऱ्यात ठेवली तर खूप भारी वाटते, पण माझ्याकडं तसं ऑप्शन नाहीये म्हणून मी इथंच ठेवलंय आणि खूप भारी वाटतंय, समोर पण आम्हाला आवडतंय. आणि खाली जो तुम्हाला हा बॉक्स दिसतोय ना त्याच्यामध्ये माझे कपडे आहेत, मी जे काही डेलीचे कपडे असतात ना माझे याच्यामध्ये ठेवते, जेणेकरून वरती पसारा दिसायला नकोय आणि लुक पण छान येतोय म्हणून याच्यामध्ये माझे सगळे कपडे असतात. बाजूला हा बॉक्स आहे, त्याच्यामध्ये मी राजवीरचे डेलीचे कपडे ठेवते, जेणेकरून त्याचे कपडे छोटे असतात ते आपल्याला भेटत नाही आणि अशा बॉक्समध्ये ठेवले तर आपल्याला व्यवस्थित टाइमावर भेटून जातात, म्हणून मी अशा पद्धतीने ठेवतीये. आणि जे काही त्याचे दुसरे कपडे असतात ते कपाटात ठेवते. तर हे बॉक्स पण मी ऑनलाईन घेतलेला आहे, याची लिंक जर तुम्हाला पाहिजे असेल तर नक्कीच मी देणार. काय नाही तर मला चारशे रुपयाला तो पडला होता, पण खूप छान त्याची क्वालिटी वगैरे निघलेली आहे, तर मला तो आवडतोय. आणि त्याच्याच बाजूला इथं माझं कपाट आहे, तर छोटाच आहे माझ्या कपाट, काही एवढं फॅन्सी नाही किंवा मोठं नाही आहे, छोटंच आहे. त्याच्यामध्ये आमचे कपडे सगळे व्यवस्थित बसून जातात आणि तो दरवाजाच्या बाजूला ठेवलेला आहे, म्हणजे जागाच त्याने तिथं केलेली आहे, तर तो व्यवस्थित तिथे बसून जातोय.
तर असं माझा छोटासा हॉल आहे. कसं वाटलं तुम्हाला नक्की सांगा. तर अशा पद्धतीने मी सगळं डेकोरेट केलेलं आहे, छोट्या मोठ्या वस्तूंना सजवून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्येच मी आनंद राहते खरं सांगू तर. हॉलमधून डायरेक्ट आपण किचन मध्ये पण जाऊ शकतो. तर चला मी तुम्हाला माझं किचन दाखवते. जास्त काही भारी किचन नाही माझं, पण माझ्यासाठी खूप छान आहे. तर साईडलाच मी एक मांडणी ठेवलेली आहे, त्याच्यावरती ना म्हणजे छोटे मोठे असे भांडे आहेत जे मला डेली यूजला लागतात आणि केव्हा कोणतीही एखादी गोष्ट अशी आहे ती लागत नाही ते पण मी वरती ठेवलेली आहे, का तर एखाद्या वेळेस ते पण लागते. त्याच्यामध्ये जे काही माझं आप्याचं पॅन आहे, डोशाचं पॅन आहे, हे सगळे काही मी ह्या मांडणीमध्ये ठेवतेय. पूर्ण ए टू झेड ती भरलेली आहे. आणि त्याच्या बाजूला फ्रीज आहे माझं. तर या फ्रीज वरती पण मी ना हे छोटेसे प्लांट ठेवलेले आहे, का तर थोडंसं लुक वेगळं यायला पाहिजे म्हणून. आणि कप तर मी कधी यूज केले नाही, पण अशा पद्धतीनं म्हणजे एक शो साठीच ते राहिले असं झालंय. आणि अशा पद्धतीने इकडे फ्रीज आहे माझं आणि त्याच्याच बाजूला पाणीचं ड्रम आणि भांडे पण भरून ठेवावं लागते, का तर पाणी आम्हाला रोज येत नाही, हप्त्यातून एकदा पाणी येतोय, तर अशा पद्धतीने भरून ठेवावं लागते. आणि त्याच्या साईडला दरवाजा पण आहे. तर हा ओपन केल्यावर जेव्हा आपण जेवण बनवतो तेव्हा ना आपल्याला टेन्शन राहत नाही, का तर म्हणजे वाफ पूर्ण बाहेर निघून जाते. बाल्कनी या साईडला आहे माझी, तर मी तुम्हाला नंतर बाल्कनी पण दाखवते. पण त्याच्या साईडलाच मी वरती हा स्टँड लावलेला आहे, त्याच्यामध्ये चम्मच आहे. जेवढे माझे ए टू झेड मला चम्मच लागतात ना ते सगळे मी याच्यामध्ये ठेवलेले आहे. आणि मी हे स्टिकर न लावलंय, खिळी वगैरे मी मारलेले नाहीये, तुम्हाला दाखवते मी जवळून. तर बघू शकता इथे स्टिकरच आहे आणि स्टिकरवर एवढं वजन मी ठेवलंय तर राहतंय. आता त्याच्यामध्ये खलबुत्याची मुसळी सुद्धा आहे, ते पण मी त्याच्यामध्ये ठेवून देते, का तर म्हणजे स्टिकर ते छान आहेत आणि आपल्याला कुठं लावायचे, फक्त जिथं म्हणजे लादी वगैरे बसवली असते ना तिथंच आपल्याला लावायचे. डायरेक्ट आपण भिंतीवर लावले तर त्याचे पोपडे निघून येतात, पण जर आपण लादीवर लावले ना तर कधीच ते निघत नाही. तर अशा पद्धतीने मी हा स्टँड लावलेला आहे आणि तो पण मी ना बेसिंगच्या वरती लावले, का तर म्हणजे जेव्हा आपण भांडे घासतोय तेव्हा चम्मच वगैरे ठेवायला आपल्याला जागा नसते आणि वरती जर लगेच आपण त्या स्टँडमध्ये टाकून दिले तर आपले चम्मच पण हारत नाही किंवा आपल्याला जेव्हा लागते तेव्हा टाइमावर भेटून जातात. म्हणून अशा पद्धतीने मी बेसिंगच्या वरतीच तो स्टँड लावलेला आहे. आणि त्याच्या साईडला जे डेली यूजसाठी आपल्याला गिलास वगैरे लागतंय ना ते पण अशा पद्धतीने ठेवते, जेणेकरून खाली ओलं व्हायला नकोय आणि लगेच आपल्याला भेटायला पाहिजे. मांडणीमध्ये मी डायरेक्ट लावत नाही, का तर म्हणजे मांडणी खराब होते, पाणी लगेच गंज धरते ओल्यानं, म्हणून मी अशा पद्धतीने गिलास माझे ठेवतीये. आणि मग हा माझा आहे किचन ओटा. हा तर तुम्ही नेहमी बघतात, ब्लॉगमध्ये पण बघतात आणि शॉर्ट व्हिडिओ मध्ये पण बघतात. तर मी अशा पद्धतीने साडी लावलेली आहे. आता ती तुम्हाला चांगली दिसत नसेल पण मला खरंच खूप छान वाटतीये. आणि हा पायपुसणं आता तुम्ही म्हणणार घरात काय करते, तर घरात ना म्हणजे मी किचनसाठीच घेतलं होतं. आता किचनमध्ये आपण जर जास्त फॅन्सी मी काही घेऊ शकत नाही, मी नॉर्मलच घेतलं होतं, तर अशा पद्धतीने मी ठेवलंय. आणि किचन ओटा तर तुम्ही माझं नेहमीच बघतात, गॅस मी अशा पद्धतीने ठेवलेला आहे. आता सगळं आडवे ठेवतात, मी उभा ठेवलंय, का तर मला जागा कमी पडते, थोडंसं किचन माझं छोटं आहे म्हणून. तर वरती ना मी हे स्टँड लावलेले आहे. आता याच्याबद्दल पण भरपूर ताईंना मला विचारले की तू कुठून घेतलंय आणि ती व्यवस्थित राहते का.
तर हे स्टँड आहे ना मी ऑनलाईन मिशोवरून घेतले होते. त्याची प्राइस तर म्हणजे शंभर रुपयाला एक पडलं होतं मला, दोनशेला दोन आहेत ते. आणि त्याच्यामध्ये मी भरपूर काही असं वजन ठेवतीये तरी पण ती व्यवस्थित राहतात. एवढा मोठा डब्बा आहे त्याच्यामध्ये फुल साखर भरून ठेवतीये तरी ते स्टँड म्हणजे निघत नाही. स्टिकर खूप मजबूत आहे आणि क्वालिटी पण खरंच छान आहे. हे ना म्हणजे आपल्याला ना व्यवस्थित म्हणजे जेव्हा लावतोय ना तेव्हा व्यवस्थित लावायचं आहे, तेवढंच मेन त्याचं हे असतं, नाही तर नंतर ते निघत नाही. आता मी हे स्टँड काढून पण घेतलं तरी पण ते निघत नाही. मी असं डायरेक्ट त्याला काढून धुवू पण शकते. आणि मी ना पहिल्यापासून यूज करते म्हणून तुम्हाला सांगते ना. आता पण हे भरणे सगळे भरलेले असतात, पण ते आता सध्या खाली झालेत म्हणून तुम्हाला तसं दिसतंय, नाही तर पूर्ण ते भरलेले असतात तरी ते एवढं वजन ते सहन करतोय आणि पडत नाही. ग्लू त्याचं खूप स्ट्रॉंग आहे. आणि खाली ते मिठाचा डब्बा किंवा तेलाचं पण माझं असतंय, पण तेल आता बॉटल मी धुतलीये. आणि असे ते स्टिकर आहे बघा. तर खरंच खूप छान क्वालिटी आहे. तुम्हाला पाहिजे असेल याची लिंक तर मी नक्कीच देणार. बऱ्याचशा ताईंना मला याच्याबद्दल विचारलं होतं म्हणून मी तुम्हाला सांगतेय. तर किचनच्या बाजूलाच मी इथं वरती माझे डब्बे वगैरे ठेवलेले आहेत. त्याच्यामध्ये कडधान्य किंवा दुसरे डाळी वगैरे असतात आणि खाली पण तेच डब्बे आहे. आणि जे डेली यूजला मला कप वगैरे लागतात ना तर ते मोठ्याले कपच आम्ही यूज करतो. तर अशा पद्धतीने ठेवले. छोटे कप मला लागत नाही, कुणी आलं तरच लागते, आम्ही यूज करत नाही. हे काचेचे वाटे पण आम्हाला एखाद्या वेळेस लागते म्हणून सगळं मी वरती ठेवते. खालचा जो डिनर सेट आहे ना तो मी म्हणजे शो साठीच ठेवलाय, एवढी काही गरज पडत नाही, कधी आम्ही वापरतच नाही. आणि वाट्या वगैरे पण आपल्याला डेली यूज साठी लागतातच. आणि खाली पिठाचा डब्बा, गव्हाचं किंवा बाजरीचं हे सगळं ठेवतीये. आणि पाणीचे भांडे वगैरे, का आता पाणी नेहमी येत नाहीये आणि आठवड्यातून एकदा येतोय तेव्हा व्यवस्थित भरून ठेवावं लागते म्हणून पहिलेच भांडे घासून ठेवतीये. आणि त्याच्या साईडलाच ही मांडणी आहे, त्याच्यावरती पण माझे सगळे भांडेच आहे यूज करतेय. का तर म्हणजे नेहमी आपण जर भांडे चेंज करत राहिलो म्हणजे यूज करत राहिलो ना तर ते भांडे खराब होत नाही, मांडणी पण आपली खराब होत नाही, सारखं आपल्याला घासावं लागत नाही. तर नेहमी मी हे भांडे पण सगळे काही यूज करते म्हणून नेहमी मला भांडे घासायची गरज नसते. कायम ती एकदम न्यू नेटकं दिसते आणि क्लीन पण दिसते. तर अशा पद्धतीने माझ्या किचन मधले हे भांडे आहेत. तर त्याच्या त्याच्याच बाजूला हा ना म्हणजे धान्याचा बॉक्स आहे, म्हणजे कोटी म्हणतो आम्ही, आता तुम्ही काय म्हणतात माहिती नाही. त्याच्यामध्ये ना गहू वगैरे किंवा ज्वारी बाजरी हे असं काही भरतोय ना आपण, तर मी गहूच भरते. आणि त्याच्यावरती जो बॉक्स आहे त्याच्यामध्ये ज्वारी आहे आणि वरती त्या जो छोटा डब्बा आहे ना त्याच्यामध्ये तांदूळ आहे. आता कसं आहे माहिती का, खाली गोणी ठेवली तर ते सादळत नाही, अशा पद्धतीने मी गोणी ठेवलेली आहे जेणेकरून ते सादळत नाही आणि किडे वगैरे पडत नाही, म्हणून अशा पद्धतीने मी त्याच्याच बाजूला मांडणीच्या ठेवलेला आहे. व्यवस्थित तेवढी जागा होती म्हणून माझा बॉक्स तिथे बसून गेलाय. आणि खरं तो म्हणजे एवढं छान दिसत नाहीये, पण जसं आहे तसं आता धान्यासाठी आपल्याला लागतोच ना. तर जुनं झालंय, नवीन तर मी घेणारच आहे, पण सध्या बरं आहे अजून. आणि त्याच्याच बाजूला इथं माझं छोटंसं मंदिर आहे. तर हा मंदिर तर तुम्ही माझं नेहमीच बघतात, देव पण मी तुम्हाला नेहमी माझे दाखवते. तर अशा पद्धतीने नेहमी मी अशी पूजा करते. आणि चौरंगवर मी ठेवलेला आहे, वरती तर नाहीच आहे सध्या, पण अशा पद्धतीने मी छोटंसं मंदिर माझं खालीच ठेवलेलं आहे. तर चला आता मी तुम्हाला माझं बेडरूम पण दाखवते, पण त्याच्या अगोदर पूर्ण व्ह्यू दाखवते आता किचनचं.
तर अशा पद्धतीनं माझं किचन आहे. कसं वाटलं तुम्हाला ते पण मला सांगा. तर अशा पद्धतीने मी सगळं काही ठेवलेलं आहे. जास्त तर मला काही नीटनेटकं ठेवता येत नाही, पण तुम्हाला कसं वाटलं नक्कीच मला सांगा. तर चला आता बेडरूम दाखवते. किचन मधून डायरेक्ट दरवाजा आहे, तिथून आपण बेडरूम मध्ये जाऊ शकतो. आणि मी पडदा पण लावतेय, जास्त करून तर पडदाच राहतोय. तर असं माझं बेडरूम आहे. दोन बेड मी बेडरूम मध्ये ठेवलेले आहेत आणि सेम बेडशीट आहे माझ्याकडे. तर मी सेम घेत म्हणजे पहिले एक सिंगल घेतली होती, त्याची क्वालिटी मला खूप आवडली म्हणून मी दुसरं पण घेतलंय. तर शंभर रुपयाचं एक आहे सिंगल बेडचं, डबल बेडचं दोनशे रुपयाला असं पडलं होतं मला. पण खरंच क्वालिटी खूप छान आहे आणि खूप छान दिसतोय. आणि वरती ना म्हणजे थोडंसं डेकोरेट केलेलं, जास्त नाही, मनी प्लांटच मी लावलं होतं. आणि साईडला जी खिडकी आहेत ना त्याला व्हाईट पडदे मी लावलेले आहेत. व्हाईट मी का लावले का तर म्हणजे बेडशीट सुद्धा व्हाईट आहे आणि वरती व्हाईट जर आपण लावलंय तर रूमचं एक लुक चेंज होतंय. आता एवढं काय भारी मी केलं नाहीये, पण मला स्वतः असं वाटतंय की ते खूप भारी दिसतंय. का तर म्हणजे थोडंसं मॅच झालंय की मग एक वेगळंच लुक होऊन जाते. पहिले सुरुवातीला मी जेव्हा आले होते ना तेव्हा बेडरूम खूप माझा खराब होता, पण मी असं म्हणजे डायरेक्ट इथे पेपर म्हणजे पेपर नाही म्हणता येणार, मी टेबलचं म्हणजे कापडच आहे तो, तर कट करून अशा पद्धतीने लावून घेतले. पूर्ण असे त्याचे पोपडे निघले होते, भिंतीचे कलर वगैरे पडलेला होता. मला तो चांगला वाटायचा नाही म्हणून अशा पद्धतीने मी कव्हर केलेला आहे. आणि हे दोन बेड आहे आमचे. तर तर खाली मला एवढी जागा उरते बेडरूम मध्ये. तर दोन बेड राहिले तर आपल्याला जागा किती राहणार, तसंच तर होणारच आहे. आणि बेडरूम मधून डायरेक्ट आपल्याला बाहेर जाण्याचा पण रस्ता आहे, तर इथून मी बाहेर पण जाऊ शकते.
चला तर आता बाल्कनी दाखवते. काही झाडं वगैरे मी तिथं लावलेलेच आहे, तर खरंच खूप छान वाटतंय. थोडेच झाडं आहे पण चांगले आहेत.
बाल्कनी मधलं मी तुम्हाला तेवढंच दाखवू शकले, जास्त दाखवू शकले नाही का आता बाहेर चांगलं वाटत नाही, सगळेच असतात.
तर कसं वाटलं तुम्हाला माझं घर? जास्त काय भारी सामान माझ्याकडं नाही आहे, जसं आहे तसं मी तुम्हाला दाखवून देते. तर नक्कीच मला सांगा, काही चुकत असेल तर ते पण सांगितलं तरी काय हरकत नाही आहे. तर चला आता ब्लॉगची एंड मी इथंच करते. भेटूया आता आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये, नक्कीच काहीतरी मी नवीन घेऊन येईल. तर चला बाय.